नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र आणि हा माझा छोटा पण खरा शोधकर्ता अजेश. Fort Explorer India या आमच्या प्रेरणादायी प्रवासात तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत आहे.
अजेश एकदा अचानक मला म्हणाला, "बाबा, मला फोर्ट्स एक्सप्लोर करायचेत." आणि त्या एका वाक्याने माझ्या मनात एक वेगळाच विचार सुरू झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेले गडकोट आणि माझा मुलगा ते स्वतःच्या पायांनी चालत शोधू इच्छितो, ही भावना माझ्यासाठी अभिमानाची होती. त्याच क्षणी ठरलं, आपला प्रवास आता खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे.
मला वाटलं, अजेशला गडकिल्ल्यांची खरी ओळख करून दिली पाहिजे. हे गडकोट का बांधले गेले, त्यांचं महत्त्व काय आहे आणि आपल्या इतिहासात त्यांचं स्थान किती मोठं आहे. म्हणूनच मी त्याला गडकिल्ले आणि मी हे 101 किल्ल्यांची माहिती असलेलं सुंदर पुस्तक दिलं. ते पुस्तक हातात घेतल्यापासून अजेशची जिज्ञासा आणखी वाढली. दर शनिवारी तो एक फोर्ट निवडायचा, त्याचा इतिहास वाचायचा, त्यातील प्रत्येक माहिती समजून घ्यायचा आणि मग उत्साहाने म्हणायचा, "बाबा, हा पुढचा एक्सप्लोर करूया." आणि आम्ही दोघे त्या स्वप्नाच्या दिशेने पुन्हा निघायचो. आजपर्यंत अजेशने 3 फोर्ट्स एक्सप्लोर केले आहेत. हे तिन्ही प्रवास आम्ही यूट्यूब चॅनलवर शेअर केले आहेत, तुम्ही नक्की पहा. आणि आता त्याचं मोठं लक्ष आहे 2026 पर्यंत या पुस्तकातील सर्व 101 फोर्ट्स एक्सप्लोर करणं. हे स्वप्न मोठं आहे, पण त्याच्या डोळ्यातील चमक आणि निर्धार पाहून मला खात्री आहे, आपण दोघेही हे स्वप्न पूर्ण करूच.
छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेले किल्ले म्हणजे आपल्या इतिहासाची ताकद, आपला अभिमान आणि आपली संस्कृती. हे किल्ले फक्त दगडमातीचं नाहीत, तर शौर्य, धैर्य आणि स्वाभिमानाच्या जिवंत आठवणी आहेत. आज हे सगळे क्षण आम्ही कॅमेऱ्यात जपून ठेवतो, कारण उद्या तो मोठा झाल्यावर याच आठवणी त्याच्या आयुष्यातील सर्वात सुंदर आणि सर्वात मौल्यवान क्षण बनणार आहेत. हा चॅनल फक्त फोर्ट्स एक्सप्लोर करण्यासाठी नाही, तर पुढच्या पिढीला आपल्या इतिहासाशी जोडण्यासाठी आहे. जर तुम्हालाही आमच्यासोबत हा सुंदर प्रवास अनुभवायचा असेल, तर Fort Explorer Indiaला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि चला, आमच्यासोबत निघूया भारताच्या अभिमानाकडे, आपल्या किल्ल्यांकडे.